वायफडवरून पुलगाव पोलीस स्टेशनला महिला मोर्चा घेऊन पुलगाव पोलीस निरीक्षक राहुल सोनवणेला निवेदन देऊन शिवानीच्या परिवाराला न्याय देण्याची मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली. या निवेदनामध्ये सरळ नमूद करत अमोल लांडे, सतीश लांडे सोबत शिवानीला सकाळी 6:30 वाजता यांनी पाहिले. ते दोन पुरावेद्वारांनी ग्वाही देऊन सुद्धा पुलगाव पोलीस विभागाने एक महिना उलटून सुद्धा कोणतीही ठोस कार्यवाही केली नाही असे म्हटले आहे. आरोपी हा पहिल्यापासून विवाहित असून सुद्धा त्याने शिवानीला आपला प्रेम प्रसंग रचवून फसवणूक, आरोपी नेहमीच कुवारी मुलीसोबत याच प्रकारची वागणुकीत संलिप्त राहत होता अशी चर्चा सर्व गावात असून आणि पुरावदाराने बयान देऊन सुद्धा कठोर कार्यवाही न केल्यामुळे वायफडचा शिवानी मित्र परिवारात असंतोष निर्माण होत आहे. करिता योग्य कार्यवाही करून आरोपीला शिक्षा देण्याची मागणी करण्यात आली आहे. आरोपींना अटक करण्यात यावी. जर आम्हाला न्याय नाही मिळाला तर पोलीस स्टेशन समोर आत्मदहनाचा इशारा दिला. Santosh Deshmukh, The Sting Operation News, Pulgaon.